नमस्कार. वजन कमी करताना व्यायामाची सुरुवात कशी करावी? आता कशी करावी म्हणजे साधं आहे, व्यायाम करायचं जाऊन. हो, अरे पण जिमपर्यंत कसं जायचं? गाडीनं जायचं रे बाळा. जाऊ द्या, सोडा. सगळं प्रश्न मुळात हास्यास्पद आहे, परंतु सर्रास विचारला जाणारा हा प्रश्न आहे, व्यायामाची सुरुवात कशी करायची? कॉलेजमध्ये असतो त्यावेळेला दिसायला एकदम सडपातळ पीठ, दररोज व्यायाम करायचा, खाणे व्यवस्थित, आणि जसे कॉलेज सुटते तसे फॅमिली जबाबदारी, कामाचे टेन्शन, आहार व्यवस्थित होत नाही आणि मग वजनाचे वाजतात 12. हे वजन वाढणे किंवा हेल्थ खराब होणे एका दिवसाचे काम नाहीये, मिनिमम 3-4 वर्ष तरी याला गेलेच असते. मग आता हे 3-4 वर्षाची सवय मोडलेली कशी सुधारणार? माणूस हुशार आहे हो, त्याला वाटते ही सवय एका महिन्यात सुधारावी. तसे नाही होत बाळांनो. आहार असेल किंवा व्यायाम असेल किंवा झोप असेल किंवा स्ट्रेस मॅनेजमेंट करायचं असेल, याला स्टेप बाय स्टेप जाणं गरजेचं आहे. कधी हेल्थ किंवा मानसिकता ढासळते, लगेच ढासळत नाही, महिना वर्ष वर्षभर लागतात त्याला. उदाहरणार्थ वजन कमी करायचे तर व्यायाम करणे गरजेचे आहे. मग ते शूज, कपडे हे घेण्याच्या मागे लागू नका, जिम सुद्धा लागू नका. डोक्यात काय ठेवायचं आहे की अर्धा तास मला आठवड्यातून 3 दिवस व्यायाम करायचा आहे. मग ते घरून चालू करा. आपले पारंपरिक व्यायाम सुद्धा तुम्ही करू शकता, जोर सपाट्या, बैठका, चालणे किंवा आवडीचे डान्सचे प्रकार सुद्धा तुम्ही करू शकता. पण सुरुवात करा. दिवसभरामध्ये 4 ते 5 लिटर पाणी प्यायला पाहिजे. मग ते एका वेळेला पिऊन जमेल का? नाही ना, थोडे थोडे प्यायला पाहिजे. ते तुम्हाला बाधणार पण नाही आणि त्याची तुम्हाला सवय सुद्धा लागेल. चला, एक महिना आता सवय लागलेली आहे, व्यायाम घरी रेग्युलर करताय तर आजूबाजूचे फिटनेसचे क्लब जॉईन करा. आता हे करताना प्रोफेशनल लोकांचे सल्ले सुद्धा घ्या, खूप गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्यावरती कोणाचा तरी लक्ष राहील आणि योग्य व्यायाम, आहार यांच्याकडून तुम्हाला दिला जाईल. त्यांच्याकडून तुम्हाला मोटिवेशन सुद्धा मिळू शकते. थोडक्यात काय तर प्रोफेशनल लोकांकडून सल्ला घ्या, व्यायामाला हळूहळू सुरुवात करा, हळूहळू तीव्रता वाढवा, तुम्हाला आवडणारे व्यायाम निवडा, स्मार्ट ध्येय ठेवा, कोणत्याही गोष्टीवरती सातत्य ठेवा, ताकद वाढवणाऱ्या व्यायामांचा समाविष्ट करा, घाई करू नका, धीर धरा, तुमच्या आहारात बदल करा, हळूहळू पुरेशी झोप घ्या. तुमच्यासाठी सर्वोत्तम व्यायाम प्रोग्राम तुमच्या वैयक्तिक आरोग्य आणि फिटनेस पातळीनुसार बदलू शकतो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही प्रश्न असतील मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मराठी बांधवाला थोडासा सपोर्ट द्या. धन्यवाद.